नमस्कार, श्री Swami Samarth. इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते, परंतु मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते, म्हणजे एप्रिल महिन्यापासून होते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवापासूनच इतर सणांची सुरुवात होते. हा गुढीपाडवा सण कशा पद्धतीने साजरा करावा, गुढी कशी उभारावी, गुढीपाडवा सणाला कोणते महत्त्व आहे, तसेच गुढीपाडव्याला महिलांनी कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजेत, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. चैत्र नवरात्री देखील गुढीपाडव्यापासून सुरू होते. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसांनी होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा सण साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात, तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांची, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपाची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच जीवनातील सर्व त्रासापासून मुक्ती मिळते. भक्तावर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढते. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12:49 समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. रावणाचा पराभव करून भगवान श्रीराम अयोध्येला परतले म्हणून हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. गुढी कशी उभारावी? 1. घरात, अंगणात किंवा गच्चीवर जिथे तुम्हाला गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करा. 2. रांगोळी काढा. नवीन कपडे घालून तयार व्हा. गुढीची स्थापना करायची असेल तेथे अक्षदा ठेवा, त्यावर स्वस्तिक काढावा. 3. गुढी उभारून गुढीला हळद आणि कुंकू अर्पण करून नैवेद्य दाखवा. 4. महिलांनी कोणते नियम गुढीपाडव्याला आवर्जून पाळले पाहिजेत?
गुढीपाडव्याच्या दिवशी मासिक धर्म आला असेल तरीही घरात पुरणपोळीचा किंवा गोडधोड पदार्थ बनवून नक्कीच खावा, कारण असे म्हटले जाते की सण हे कधीच सुने जाऊन देऊ नये, म्हणून गोडधोड घरातील सगळ्यांनी खावे. देवाला नैवेद्य जर घरातील मासिक धर्म आलेल्या महिलेने स्वयंपाक बनवलेला असेल तर तो नैवेद्य गुढीला दाखवू नये. जर घरातील इतर दुसऱ्या महिलेने गोडाधोडाचा स्वयंपाक बनवला असेल तर तो नैवेद्य म्हणून तुम्ही गुढीला दाखवू शकता. गुढीपाडवा हा मराठी नववर्षातील पहिला सण असल्याने तो सण गोडधोड न बनवता कधीच सुना जाऊन देऊ नये, म्हणून गोडधोड घरातील सगळ्यांनी खावे. तसेच घरातील मासिक धर्म आलेल्या महिलेने गुढीची पूजा देखील करू नये. घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता, म्हणजेच गुढी उभारू शकता. फक्त मासिक धर्म असलेल्या महिलेने स्पर्श केलेल्या कुठल्याही गोष्टी गुढीसाठी वापरू नये. सुतक असेल तरी देखील स्वयंपाक करून खावा, गुढी बांधू नये, गुढीची पूजा करू नये. मासिक धर्माचा चौथा दिवस जरी असेल तरी देखील गुढीची पूजा करू नये. गुढीला नैवेद्य दाखवणे. काही जणांना असे वाटते की डोक्यावरून पाणी घेतल्याने सर्व करायला चालते, परंतु 4 दिवस पूर्ण झाल्यावर पाचव्या दिवशी जर मासिक धर्म येत नसेल तरच पूजा करायला चालते. काही स्त्रियांना 7 दिवस किंवा 5 दिवस मासिक धर्म येतो. अशा स्त्रियांनी चुकूनही देवपूजेच्या कुठल्याही गोष्टी करू नये. महादेवाला तर 7 दिवसांनी पूजा केली जाते, तसेच आपण इतर देवाची पूजा केली पाहिजे. काही ठिकाणी गुढीसाठी कडुलिंबाचा पाला वापरला जात नाही, तर काही ठिकाणी कडुलिंबाचा पाला वापरला जातो. आपल्याकडे जी प्रथा असेल तीच आपण वापरावी. गुढीसाठी शक्यतो नवीन वस्त्र वापरावे, म्हणजे ज्या साडीला आपण अजून परिधान केलेले नसेल ती साडी गुढीसाठी वापरावी किंवा तुम्ही नवीन ब्लाऊज पीस वापरू शकता. जेव्हाही आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी भोजन बनवतो त्यावेळेस असे भोजन कधीच उष्टे करू नये किंवा टेस्ट करून बघू नये. शक्यतो असे कोणतीही स्त्री करत नाही, पण ज्या स्त्रिया इतर दिवशी करत असतील त्यांनी चुकूनही सणावारांना अन्नपदार्थ टेस्ट करून बघू नका. कोणतेही सण असू द्या, सणाच्या दिवशी घरात नेहमी शांतता आणि प्रसन्न वातावरण असले पाहिजे. घरात भांडण, तंटा, कलह होत असेल तर अशा घरात लक्ष्मी नांदत नाही. शक्यतो गुढीपाडवा किंवा कोणत्याही सणाच्या पहिल्या दिवशी किंवा सणाच्या दिवशी घर झाडून पुसून स्वच्छ ठेवावे.
तसेच अंगणात देखील सडा रांगोळी टाकावी. यामुळे लक्ष्मीचा आपल्या घरात वास राहतो. आपल्या घरात पैशाची कमतरता भासत नाही, नेहमी भरभराटी राहते. देवासाठी नैवेद्य किंवा स्वयंपाक करताना देवाचे नामस्मरण करून किंवा देवाचे भजन ऐकल्यास सात्विक गुण अन्नपदार्थात उतरतात. असे सात्विक पदार्थ खाल्ल्याने घरात सदैव शांतता राहते. गुढीपाडवा साजरा करण्याचा किंवा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असतो. शक्यतो त्यामध्येच पूजा करावी, नाहीतर किमान 12 वाजेच्या आत गुढी उभारून नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. गुढी उतरवल्यानंतर लगेचच गुढीची पूजा मोडू नये. असे म्हटले जाते की गुढी किमान 2-3 तास तरी राहू दिली पाहिजे, त्यानंतर पूजा सोडली पाहिजे, मोडली पाहिजे. गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी गुढी ही उभारलीच पाहिजे. गुढीपाडव्याचे महत्त्व. 1. असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते. 2. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, कारण तो भगवान श्रीरामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण करतो. 3. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानतात, कारण हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो. 4. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाचे स्मरण करण्यासाठी काही लोक गुढीची स्थापना करतात. 5. या दिवशी ब्रह्मदेवाने जगाची निर्मिती केली अशी धार्मिक मान्यता आहे, श्रद्धा आहे. म्हणून गुढीला ब्रह्मध्वज देखील मानले जाते. त्याला इंद्रध्वज असेही म्हणतात. 6. गुढी उभारल्याने घरात समृद्धी येते असे मानले जाते. 7. गुढीपाडव्याचे मूळ पुरातन काळापासून आहे आणि त्याचे विविध पौराणिक कथांमध्ये उल्लेख आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली, त्यामुळे गुढीपाडवा हा विश्वाचा निर्मितीसाठी पहिला दिवस म्हणून मानला जातो. 8. प्रभू श्रीराम लंकेवरती विजयानंतर अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने गुढी उभारून मोठ्या आनंदाने त्यांचे स्वागत केले अशी देखील एक कथा आहे.
9. भगवान श्री विष्णूंनी याच दिवशी मत्स्य अवतार धारण केला. इंद्रदेवाने वृत्रासुराचा वध केला याच दिवशी केला. अशा प्रकारे गुढीपाडवा सणाचे अनेक वेगवेगळ्या मान्यता आहेत. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व माहिती धार्मिक पौराणिक माहितीच्या आधारे देण्यात आलेली आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री Swami Samarth.